ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय तर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर श्री नावेद जावेद शेख यांना त्यांनी केलेल्या उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर नमस्कार आपण पाहत आहात युट्यूब चॅनल युवा ध्येय संगमनेर पुणे येथील ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले या पुरस्कारात पंचक जेल रोड नाशिक येथील श्री नावेद जावेद शेख यांना ध्येय राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार जाहीर झाला आहे ते स्पेअर पार्ट्स अँड टायर्स या व्यवसायात कार्यरत असून त्यांनी उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची व योगदानाची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे सदर पुरस्काराचे वितरण लवकरच मालपाणी लॉन्च संगमनेर येथे दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे श्री नावेद जावेद शेख यांना ध्येय राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून अभिनंदन केले जात आहे सदर पुरस्काराचे वितरण मालपाणी लॉन संगमनेर रेते दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे